नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. maharashtra च्या इतिहासातली सर्वात स्थानिक स्वराज्य संस्थांची श्रीमंत निवडणूक म्हणून एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीकडे बघता येईल. चौतीस हजार कोटी रुपयांचा कंटेनर गुजरातमधून maharashtraमध्ये आलेला आहे आणि प्रत्येक मताला दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि हे आर्थिक गणित साध्य करून आपलं बनियागिरीचं राजकारण maharashtraमध्ये यशस्वी करायचंय असा चंग भारतीय जनता पार्टीने बांधलेला आहे, तसा आरोप होत आहे आणि त्या संबंधी आपण थेट विश्लेषण करणार आहोत. दुसरीकडे जे अडुसष्ट अधिक एक बिनविरोध नगरसेवक झालेले आहेत त्यांना निवडणूक आयोगाने विरोधकांचा विरोध लक्षात घेऊन तात्पुरती स्थगिती दिलेली असली तरी आता उच्च न्यायालयामध्ये त्यासंबंधी सुनावणी होणार आहे. अर्थात ही सुनावणी कधी होणार आहे याच्यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. maharashtraमध्ये कोणत्या प्रकारची राजकीय नीतिमत्ता उरलेली आहे, त्याचं प्रमाण किती टक्के आहे ते अर्थातच सांगायची गरज नाही, ते फक्त शून्य टक्के झालेलं आहे. ते कसं याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता हे सगळे शहरी मतदार आहेत. या शहरी मतदारांना काय आमिष दाखवायचं, कारण की त्यांना आमिष दाखवणं गरजेचं आहे. आपण प्यायला पुरेसं पाणी देत नाही, दिलं तरी ते शुद्ध देत नाही आणि ते शुद्ध पाणी दिलं तर ते वेळेवर देत नाही, रोज देत नाही. हे मुंबईला तेच आहे, छत्रपती संभाजीनगरला तेच आहे, जालन्यालाही तेच आहे, लातूरला तेच आहे, सगळीकडे तीच अवस्था. आणि मग दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या पहिल्या काळामध्ये या सगळ्या स्मार्ट सिटीज निर्माण करायच्या म्हणून कोट्यावधींचा निधी दिला. तो निधी निधी कुठे गेलेला आहे? I love Chhatrapati Sambhajinagar एवढे बोर्ड सगळीकडे झळकले, I love Mumbai असे सगळीकडे बोर्ड ते झळकले, परंतु समस्या सुटले का हा प्रश्न आहे. मग हे शहरी मतदार आपल्याला विचारणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपला जो अनेक अर्थाने धनवान असा प्रश्न, आपली विचारसरणी अतिशय श्रेष्ठ आहे, व्यापक आहे, आणि मग आपण आता लोकांची मतं विकत घ्यायला मोकळे आहोत, अशा पद्धतीचं राजकारण maharashtraला बघायला मिळत आहे.
आणि भारतीय जनता पार्टीवरच सगळं खापर का फुटतंय? कारण की हे जे अडुसष्ट नगरसेवक निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये चव्वेचाळीस पंचेचाळीस नगरसेवक हे एकट्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. बाकीचे अर्थातच ज्यांच्याकडे रसद अजिबात कमी नाही असे शिंदे गटाचे एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक निवडून आलेले. मग विरोधकांनी काय सांगितलं, काँग्रेसनी काय सांगितलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने काय सांगितलं, maharashtra नवनिर्माण सेनेने काय सांगितलं निवडणूक आयोगाला की तुम्ही ही निवडणूक रद्द करा, कारण इथं दम दिलेला आहे, धमक्या दिलेल्या आहेत, पळून नेण्यात आलेला आहे, पैसे वाटलेले आहेत, पाच पाच दहा दहा कोटी रुपये दिलेले आहेत आणि जो माघार घ्यायला तयार नाही त्याचा गळा चिरलेला आहे. सोलापूरमध्ये ते घडलेलं आहे. याची दखल घ्या आणि ह्या निवडणुका ह्या निवडी रद्द करा. निवडणूक आयोग काय म्हणताय, तुम्ही आम्हाला सांगू नका. आता नोटाचा वापर कसा करायचा? आता दोन प्रकारच्या नोटा. पहिला नोटा म्हणजे नन ऑफ the above असं टाका आणि निवडणुका घ्या असं विरोधकांनी सांगितलं. त्यावर निवडणूक आयुक्त जे आहेत वाघमारे त्यांनी असं म्हटलं की आमचे निवडणूक अधिकारी चौकशी करणार, त्याच्यातून काय निष्पन्न होईल ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर या उमेदवारांना उमे विजयी म्हणून घोषित करू, एवढं आम्ही तुम्हाला सांगू शकतो असं म्हटलं. आता हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी मनसेच्या वतीने जी याचिका दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये हेच म्हटलेलं आहे की कसा भ्रष्टाचार आहे, धमक्या, हत्या आणि विशेष म्हणजे पुरावे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शुभम बंगल्यावर त्या मनसेच्या उमेदवाराला पोलीस नेत आहेत तसा तो व्हिडिओ आहे. तो अविनाश जाधव यांनी निवडणूक आयुक्तांना तो दिलेला आहे आणि निवडणूक आयुक्त ते अधिकारी अवाक झाले, परंतु ते नुसते अवाक होऊन उपयोग काय? ती निवडणूक त्यांनी तात्काळ रद्द केलेली नाही. कायदे कायद्याचे अनेक अमुक कलम, तमुक कलम, हे कलम, ते कलम आणि मग ते करता येणार. मग आता जर भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख आणि maharashtra चे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ते म्हणाले की हा पायंडा जो आहे बिनविरोध निवड निवडीचा हा अत्यंत चांगला आहे असं काल ते छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना म्हणाले. ते का म्हणणार नाही तसं? कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे आपल्या विचारसरणीचं भांडवल करून आपल्याला निवडणुका जिंकता येणार नाही, तर आपल्याला सामदंड भेद वापरून सगळी रसद वापरून, धमक्या वगैरे हे सगळं करून, वेळ पडली तर मुडदा पाडून आपल्याला निवडणुका जिंकावं लागणार आहे. आणि मग त्याचं समर्थन तर उघडपणे करता येणार नाही. परंतु maharashtraतले जे शहरी मतदार आहेत त्यांनी काय पाहिलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्मार्ट सिटीची योजना आणली, त्यांनी कशा प्रकारे लाडकी बहीण, जनधन योजना वगैरे काय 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 त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्याकडे बघून काही उमेदवारांना असं वाटलं की आपण अशा पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, आपण निवडणूक लढवलीच नाही पाहिजे, त्यामुळे त्यांनी माघार घेतलेली आहे असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये ज्या ज्या काही योजना लागू झालेल्या आहेत त्या कशा प्रकारच्या आहेत हे सांगितलं जात आहे. आणि मग त्याच्यामुळे प्रभावित झाले उमेदवार विरोधी पक्षाचे आणि त्यांनी माघार घेतली असं सांगितलं जात आहे. म्हणजे काय होणार आहे आता बघा, गुजरातमधून पैसा येतो का निवडणुकीच्या काळामध्ये? शंभर टक्के येतो. गुन्हा दाखल होतो का? होत नाही. पकडले जातात का पैसे? पकडले जातात. ते जप्त केले जातात का? तर ते तोंड दाखले जप्त केले जातात, परंतु त्याच्यानंतर काही होत नाही. हे विधानसभा निवडणुकीमध्ये झालेलं आहे, ते maharashtraने पाहिलेलं आहे. अनेक ठिकाणी पैसे पकडले गेलेले. आणि स्थानिक स्व याच्या तुमच्या नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीमध्ये आयोग काय म्हणताय, निवडणूक आयोग फक्त अडीच कोटी रुपये पकडले. अहो, जिथं साक्षात प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण व्यापाऱ्यांच्या घरी व्यापाराच्या नावावर जर पैसे वाटत असतील, ते जप्त केले जात असतील, तर त्याचा हिशोब विचारायचा नाही. त्याच्या मध्ये पुन्हा सांगायचं की कार्यकर्त्यांनी काय व्यवसाय करायचा नाही का? असं सगळं समर्थन सगळं सारवासारव केली जाते. हे maharashtra बघतोय. आणि आता maharashtraने शहरी मतदारांनी विचार करायचा. एक तर बघा, मुंबईमध्ये, मुंबईसह सगळ्याच ठिकाणी पंचावन्न ते साठ टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे शहरांमध्ये. आता मग तसंच ते आता होणार आहे. लोकांना अतिशय उद्वेग आलेला आहे, राग आलेला आहे, चिंता वाटायला लागलेली आहे की अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल आणि फक्त थैली थैली वापरून जर होत असेल आणि समस्या आहे तिथंच राहणार असतील, त्याच्यानंतर सत्ताधाऱ्यांमध्ये जी नुरा कुस्ती आहे ती नुरा कुस्ती आणि लोकांची शुद्ध फसवणूक चालू आहे, तर करायचं काय हा प्रश्न आहे. आणि मग याचा सगळा विचार निवडणूक आयोग करणार का? निवडणूक आयोग करणार नाही. मग न्यायालय करणार का? न्यायालयाने केला तर तो वेळेवर करणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही फक्त हे पैसे वाटप, हत्या, हे सगळे जे मुजोर धंदे जे आहेत राजकारण्यांचे ते बघत राहण्याशिवाय पर्याय नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.